राज ठाकरेंचा हिंदी सक्तीला विरोध, संघर्ष अटळ, सरकारला इशारा. राज ठाकरेंनी विचारले 10 प्रश्न, सरकार काय उत्तर देणार याकडे लक्ष. राज्यात हिंदी सक्ती होऊ देणार नाही अशी भूमिका raj thackeray यांनी मांडली आहे. आमच्या राज्यात आमच्या भाषेचा सन्मान राखला जात नसेल तर संघर्ष अटळ आहे असा इशारा राज ठाकरेंनी सरकारला दिलाय. सरकारच्या त्रिभाषा सूत्रीला विरोध करताना राज ठाकरेंनी महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष वेधलंय. राज्य सरकारनं विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्ती केली नाही असं म्हटलंय, पण त्याचवेळी सरकारनं विद्यार्थ्यांसमोर पर्यायही ठेवलेला नाहीये. यालाच अनुसरून हिंदी भाषा सक्तीला विरोध करताना राज ठाकरेंनी सरकारला 10 प्रश्न विचारले. ते कोणते प्रश्न आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहिला प्रश्न आहे, गुजरातसह इतर राज्यात हिंदीची सक्ती नाही, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटकमध्ये नाही, पण मग महाराष्ट्रात हे धोरण का? दुसरा प्रश्न आहे, केंद्रीय शैक्षणिक धोरणात राज्य सरकारनं संस्कृती पाहून निर्णय घ्यावा असं म्हटलं असताना राज्यातच ही सक्ती का? तिसरा प्रश्न आहे, एक जागतिक भाषा आणि राज्यभाषा शिकवली जात असताना अन्य भाषांची गरज काय? चौथा प्रश्न आहे, त्रिभाषा सूत्र सरकारचा विषय आहे, मग त्याचा शैक्षणिक धोरणाशी संबंध काय? पाचवा प्रश्न आहे, IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीचा दबाव आहे का? सहावा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमध्ये कोणती तिसरी भाषा शिकवणार आहात? सातवा प्रश्न आहे, हिंदी राष्ट्रभाषा नाही, ती आम्ही पहिलीपासून का शिकायची? हिंदी भाषेच्या पुस्तकांची छपाई का केली? आठवा प्रश्न आहे, पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील असं सरकारने सांगितलं, त्याचा लेखी आदेश आला आहे का? नववा प्रश्न आहे, कॉलेजमध्ये विद्यार्थ्याला हवी ती भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य असताना हिंदी भाषा का लादता? आणि दहावा प्रश्न आहे, जाणीवपूर्वक सरकार हिंदी मराठी हा मुद्दा करत आहे का? हे 10 प्रश्न raj thackeray यांनी सरकारला विचारलेत. आता राज्य सरकारकडून यावर काय उत्तर येणार हे पाहावं लागेल. पण सरकारच्या छुप्या मार्गानं भाषा शिकवण्याला बळी पडू नका, अन्यथा हा महाराष्ट्र द्रोह समजू, अशा शब्दात raj thackeray कडाडलेत. तसंच सरकारकडून जबरदस्ती झाली तर मनसुबे उधळून लावण्याचा इशारा raj thackeray यांनी दिलाय. त्यामुळे येत्या काळात राज ठाकरेंची मनसे विरुद्ध राज्य सरकार असा सामना रंगणार असं चित्र सध्या तरी दिसतंय. सरकारच्या हिंदी भाषा सक्तीवर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.